36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या लाडक्या गणरायाच्या आगमनाची तयारी आतापासूनच सुरू झाली आहे. तेव्हा गणेश भक्तांना आता या उत्सवाची ओढ लागली आहे. तर दुसऱ्या बाजूला मूर्ती बनवण्याचं कामही जोरात सुरू आहे. तेव्हा यावेळी मोठ्या मूर्त्यांना शेवटचा हात मारला जातोय. तेव्हा यावेळी गणपतीची अनेक प्रकारची रूपे बघावयास मिळाली, जसे की शिवशंकराच्या रूपाने विठ्ठल, विष्णू, नटराज, सावकार तसेच बालगणेश अशा विविध प्रकारच्या गणपतीच्या मूर्ती बनवल्या जात आहे. यावेळी POP कलरचा दर वाढल्यामुळे मूर्तीच्या किमतीमध्ये सुद्धा 25% वाढ होणार असल्याचं व्यापाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. यंदा 7 ते 17 सप्टेंबर या दरम्यान साजरा होणार आहे. गणेशोत्सवाच्या अनुषंगाने शहरातील मूर्तिकारांनी 2 महिन्यांपूर्वीच मूर्ती बनवण्याची सुरुवात केली आहे, परंतु आता याला अधिक वेग आलाय. मूर्तिकारानं ज्या मोठ्या मूर्ती साच्याद्वारे तयार केलेल्या मूर्ती सुकल्यानंतर त्यावर रंगकाम केलं जात आहे. मूळ एक रंग दिल्यानंतर गणेश मूर्ती अनुरूप रंग संगतींचे नियोजन करून मूर्ती रंगवण्यात कारागीर व्यस्त असून या मूर्तींना आता रंगरंगोटीचा शेवटचा हात मारला जातोय. तेव्हा यावेळी गणपतीची अनेक रूपे आपल्याला बघावयास मिळणार आहे, जसे की शिवशंकर, विष्णू, विठ्ठल, लालबागचा राजा, दगडूशेठ हलवाई, दख्खनचा राजा, सावकार महाराज अशा वेगवेगळ्या प्रकारची श्री गणेशाची मूर्ती बाजारात उपलब्ध होणार आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी दीपक बागुल, कळवण.